माझे नाव काव्य स्वागत सावे, इयत्ता तिसरी. माझ्या शाळेचे नाव जिल्हा परिषद प्राथमिक शाळा निमगाव, तालुका खेड, जिल्हा पुणे. आमच्या शाळेला जादुई पिटारा ही पेटी भेटली आहे आणि त्याच्यातला खेळ सापशिडी.
चला तर आपण मग सापशिडी हा खेळ
मी ईश्वरी, ही काव्या, हा आयुष आणि हा ओम. आम्ही सर्व सापशिडी खेळणार आहोत आणि ह्या माझ्या मित्रमैत्रिणी बघणार. हा निळा रंग माझा,
हा पिवळा रंग माझा,
हा लाल रंग माझा,
हा हिरवा रंग माझा. चला तर आपण खेळायला सापशिडी खेळत असताना मी ज्या घरात पोचेल त्या घरात सांगितलेली कृती पूर्ण करायची आहे. मला एक पडला, मी एक घर पुढे जाते. नावाचं पहिलं अक्षर सांग. माझ्या नावाचं पहिलं अक्षर.
मला एक पडले, आता मी एक घर पुढे जाते. एक. नावाचं पहिलं अक्षर सांगा. का क.
मला एक पडला, आता मी एक घर पुढे जातो. एक.
नाव.
नावाचे पहिले अक्षर सांगा. आ.
मला 4 पडले, मी 4 घरातून पुढे जातो. 1 2 3 4. आवडत्या रंग सांगा. हिरवा. मला 6 पडले, आता मी 6 घरं पुढे जाते. 1 2 3 4 5 6. मी शिडीने वरती आले. एक अंक पुढे जा आणि एक अंक पुढे गेल्यावर मी सापाने खाली आले. मग तिथे लिहिलं होतं आवडता रंग सांगा. पिंक.
मला एक पडला, आता मी एक घर पुढे जाते. एक. पाच उड्या मारा. 1 2 3 4 5.
मला दोन पडले, आता मी दोन घर पुढे जातो. 1 2. मी शिडीने वरती आलो. एका गोड फळाचे नाव सांगा. आंबा.
मला 1 पडला, मी एक पुढे जातो. एक लाल भाजीचे नाव सांग. टोमॅटो. मला 5 पडले, आता मी 5 घरं पुढे जाते. 1 2 3 4 5. एक डाव चुकवा.
मला 4 पडले, आता मी 4 घर पुढे जाते. 1 2 3 4. फासे परत फेका. मला 3 पडले, आता मी 3 घर पुढे जाते. 1 2 3. एक डाव चुकवा. आता मी खेळणार नाही.
मला एक पडला, मी एक घर पुढे जातो. आवडत्या गाण्याची पहिली ओळ म्हणा. रानातल्या बोरीला वाजून आली थंडी, काट्यातून लगडली बोरे साताखंडी.
मला 5 पडले, मी 5 अंकांनी पुढे जातो. 1 2 3 4 5. 2 अंकी पुढे जा. 1 2.
मी शिडी.
मी
वरती आलो.
शेजारच्या व्यक्तीला टाळी द्या. हसा माझ्याकडे आला, पण मला एक डाव चुकवायचा होता.
हसा माझ्याकडे आला, पण मला एक डाव चुकवायचा होता.
मला 3 पडले. मी 3 घर पुढे जातो. 1, 2, 3. 2 अंके पुढे जा. 1, 2. सश्यासारख्या उड्या मारा. 1, 2, 3, 4.
मला 4 पडले. मी 4 घरातून पुढे जातो. 1, 2, 3, 4.
Bingo bingo.
ओम जिंकलेला आहे. आता आम्ही तिघं खेळ खेळणार आहे. मला 3 पडले. आता मी 3 घरं पुढे जाते. 1, 2, 3. मी शिडीवरती आले. शेजारच्या व्यक्तीला टाळी द्या.
मला 5 पडले. आता मी 5 घरे पुढे जाते. 1, 2, 3, 4, 5. एका गोड फळाचे नाव सांगा.
मला 1 पडला. मी 1 अंक पुढे जातो. मी सापाने खाली आलो. 5 उड्या मारा. 1, 2, 3, 4, 5.
मला 2 पडले. आता मी 2 घरं पुढे जाते. 1, 2. मी सापाने खाली आले. आवडत्या गाण्याची ओळ म्हणा. रानातल्या बोरीला वाजून आली थंडी, काट्यातून लगडली बोरे सात खंडी. मला 1 पडला. आता मी 1 घर पुढे जाते. 1 अंक पुढे जा. मी 1 अंक पुढे गेले. मला सापाने खाल्ले. आवडता रंग सांगा. गुलाबी.
मला 4 पडला. आता मी 4 घरे पुढे जाते. 1, 2, 3, 4. 2 अंक पुढे जा. 1, 2. सशासारख्या उड्या मारा. 1, 2, 3, 4.
मला 1 पडला. मी 1 अंक पुढे जातो. मी शिडीने आलो. गोड फळाचे नाव सांगा. आंबा.
मला 6 पडले. आता मी 6 घरं पुढे जाते. 1, 2, 3, 4, 5, 6. 2 अंक पुढे जा. 1, 2. मी शिडीने वर आले. शेजारच्या व्यक्तीला टाळी द्या.
मला 4 पडले. मी 4 घरे पुढे जाते. 1, 2, 3, 4. मी सापाने खाली आले. 1 अंके मागे जा. 2 अंक पुढे जा.
मी शिडीने
मी शिडीने वर आले. शेजारच्या व्यक्तीला टाळी द्या.
मला 5 पडले. आता मी 5 अंक पुढे जातो. 1, 2, 3, 4, 5. एक वर्गातील एक पिवळी गोष्ट दाखवा. त्या पुस्तकांचे कपाट. या पुस्तकांचे कपाट.
मला एक पडला. आता मी एक घर पुढे जाते. एका पालेभाजीचे नाव सांगा.
मला दोन पडले. मी दोन घर पुढे जाते. एक, दोन. मी सापाने खाली आले. आवडत्या गाण्याची पहिली ओळ म्हणा. रानातल्या बोरीला वाजून आली थंडी, काट्यातून लगडली बोरी साती खंडी.
मला एक पडला. मी एक अंक पुढे जातो. सशासारख्या उड्या मारा. 1, 2, 3, 4, 5.
मला सहा पडले, पण मला दोनच घर आहे पुढे जायला. आता मी पुढे जाऊ नाही.
मला तीन पडले. मी तीन घर पुढे जाते. एक, दोन, तीन. दोन अंक पुढे जा. एक, दोन. सशासारख्या उड्या मारा. एक, दोन, तीन, चार.
मला सहा पडले. मी सहा घर पुढे जातो. 1, 2, 3, 4, 5, 6. एका पालेभाजीचे नाव सांगा. मेथी.
मला दोन पडले. एक, दोन. मी जिंकले. Bingo bingo bingo.
मला सहा पडले. मी सहा घर पुढे जाते. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा. एका पालेभाजीचे नाव सांग. कोथिंबीर.
मला तीन पडले. मी तीन घर पुढे जातो. 1, 2, 3. बिंगो बिंगो.
आजच्या डावात मी हरले, पण पुन्हा खेळणार आणि जिंकणार.
आमचा खेळ संपला, पण आता कुणाला खेळायचं?